मंडळी, ह्योच नवरा पाहिजे म्हणत गावातल्या सगळ्या मुलींनी धरलाय उपास. बघूया आज कोणाचं स्वप्न पूर्ण होतंय ते. हे दाखवायला मंचावर येत आहेत हास्य जत्रेतले इरसाल गावकरी.
हा बर, हा चालतंय. हा रवा 5 किलो. हा नाही जास्त पाहिजे होय. किती? 18 किलो. 18 ही काय आकडा आहे? 18 किलो. बर, रवा 18 किलो, गहू 10 किलो, तांदूळ हा 20 किलो. साखर किती पाहिजे? 15 किलो. एवढी कशाला घेता? एक काम करा की गुळाच्या ढेपा घ्या की 5. हा अहो मजा करा. हा मग काय झालं, 13व्याचं आहे. हा 13व्याचं आहे होय. अयो नाही नाही, चूक माहीत नव्हतं मला. बरोबर 13व्याचं आहे होय. नाही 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 नाही, तसं नाही तसं नाही तसं नाही. हा मी पाठवतो, मी स्वतः येऊन देतो. हा ठेवतो ठेवतो. हा नाही हसत नाही हसत नाही, ठेवतो. हा ए शितले, तू केव्हा आली?
ते तू कस्टमरला गुळ घासत होतास ना तेव्हा आलोय.
कशाला मारायला बोलती का टिटवे?
छाय का आता?
कशाला आणती का हिला? धड नीट बोलता येईना झालंय, सारखी चिकटलेली असती तुझ्या मागे शेपटी सारखी.
ऐ शान्या, माझ्याशिवाय येऊ पण नाही शकणार हाय ती. एकटीला नाही सोडणार घरातले तिला, कळलं ना? आणि तू लक्षात ठेव, मी हाय म्हणून तुमची लव्ह स्टोरी टिकून हाय. शान्या ये बघ, जशी चायमध्ये पत्ती, दिव्यामध्ये बत्ती, तसं तुमच्या लव्ह स्टोरीला शिवली.
तुझी शायरी ऐकून आज सगळ्यांना हागवण लागणार आहे.
जास्त बोल नको,
कशाला बोलतोस रे तिला?
मग बोलू नको तर का?
तिचं काय चुकीचं आहे तर?
होय.
आपला पहिला मेसेज तुझ्या पतूर ही नुसतं पाठवला होता, आठवते ना व?
इसरू नको.
हा ती आहेच की, म्हणजे तशी हाय वाईच कामाची, पण तो अंडू उघडलं की गाठा राहायची.
त्याच्यामुळे जुळलंय आपलं.
तू गटार आहेस तू तर तोंड्या.
ए टिटवे, आवाज कमी कर, नाही तर एका झनाट्यात बाहेर ससाना दाखवीन.
सांगून ठेवते मी ऐकून घेणार आहे बाई.
अरे भांडू नका ना, भांडू नका,
मग मी ऐकून घेणार आहे वय.
मी पम्याला नाव सांगीन.
भांडू नका,
ए जा, तुझ्या पम्याला नाही भेट मी. हिला ती भांडते, मी नाही भांडत.
भांडू नका ना, भांडू नका ना, नका ना भांडू.
मी तीच भांडत असते, मी कशाला भांडू, मला कशाला भांडायचं. शितले, दुकानात नवीन चॉकलेट आली आहेत, थांब मी भरवतो.
नको नको, नाही नको नको नको.
अगं खा की ग,
आधी खुळा आहेस होय तू, खुळा आहेस, पागल आहेस होय.
भरवू दे की. काय झालं?
तुला माहित नाही आज काय आहे?
काय आहे?
अरे बाबा आज हरतालिका आहे.
हा
हरतालिका.
हा मग
अरे सगळ्या मुली त्यांना चांगला नवरा मिळावा म्हणून उपवास धरत्यात. तिने सुद्धा धरलाय तुझ्यासाठी, मी सुद्धा धरलाय पम्यासाठी.
उपास धरलाय होय माझ्यासाठी?
नुसता उपवास नाही, निर्जळी उपवास धरलाय, गिळत बी नाही काहीच.
निर्जळी केला होय?
वय.
म्हणजे पाणी बी नाही पिणार, एवढं करते होय माझ्यासाठी? एवढं प्रेम आहे तुझं माझ्यावर? शेवटपर्यंत असं उपास तापास करशील? I love you. मरायला करते, मरायला.
तसं नाही की.
तुझं काय आहे? दे नाही खाणून.
अगं तुम्ही खूप दिवसांनी, ते खूप दिवसांनी असं जवळ आलंय, मला लय भारी कंटिन्यू कंटिन्यू.
मध्ये मध्ये नको ना करू. तुला काय गुदगुल्या हातात आहे?
शितले
शंकर्या.
निर्जळी, अय निर्जळी उपास करणार आहेस म्हणजे दिवसभर काय खाणार पिणार नाही?
वय. काहीच नाही.
अय तू येडबीड आहे का काय?
का?
असलं काय करू नको, तू खाऊन पिऊन कर सगळं काय करायचं ती.
नाही नाही, ते काही नाही. मला चक्कर आली तरी चालेल. मी माझ्या देवाकडं तुला मागितलंय, मी देवाला सांगितलंय आणि हरतालिकेला स्पेशल सांगितलंय आणि ती माझी इच्छा पूर्ण करणार आहे. आपल्या दोघांचं लगीन नक्की होणार शंकर्या.
हे असं उपास केल्यावर लगीन होतं होय?
म्हटलं
मग शंकर्या बी करणार उपास.
तुला नाही जमणार, तू बारीक नाही चांगलं दिसत, आधीच लय वाढलायस.
मग काय झालं, तू करती तर मी बी करणार आहे.
तुला नाही जमायचं. अरे नाही जमायचं.
तू गप बस.
मी करणार.
नाही नाही, हे बघ, पुरुषांचं कामच नाही ते, बायकांसारखा जिगरा लागतोय, जिगरा.
ए हाय खरं ही, पण तरी बी मी करणार. मी आता बघ आज दिवसभर मी काहीच खाणार पिणार नाही.
नको नको ते.
<laughs> नाही जमायचं तुला.
आता काय नाही खाल्लं, हे बघ माझ्या हातात आहे सगळं.
मग ढेकर कस काय आला?
ती सकाळी आईनं फवं केलं होतं, ती खाल्लं होतं,
म्हणजे काल नाही मला उगाच सांगताय टया मारलाय.
तर मला माहित नव्हतं ग.
नाही जमणार.
ऐक मला माहित
तुझा आवाज असा कसा झालाय शितले? शंकरराव,
अरे बापरे, ओ my God.
ही कशाला आली इकडं मरायला?
मला माहित नाही.
शंकरराव, कसे आहात तुम्ही?
ओ ओ हे आहे, मस्त आहे.
कशी लाजती.
मी बोलतो, मी बोलतो.
इथं थोबाडा दोन लिंबू ठेवल्यासारखं तोंड आहे तिचं. अशी बुक्की घाली ना एका झटक्यात मरल ती.
संतरा गपकी, आईला कळलं तुम्ही असं.
हात दणकट आहे माझा.
आई वैतागल का माझ्यावर?
मी काय म्हणते, तिला पाडिया काय? मी वागते, तू धक्का मार.
मी तर पाडते, मी तर आहेच रेडी.
मी आहे, मी आहे.
काय बोलताय?
काय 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 नाही, काय नाही, असंच.
काय बोलते कशी ती?
ही आपले कशाला मरायला ही. कशी आहेस, कशी आहेस?
तुम्हाला हवी तशी आहे बघ.
तिच्या
तसं नाही म्हणजे काय बाबा, लय दिवसानं येणं केलं प्रिया. हा?
हा,
ती मित्र कसा आहे तुझा मित्र?
कोण मित्र? हा, त्यो त्यो मागच्या वेळी तो हॉस्पिटलला भेटलेला त्यो का?
हा, तेच तेच.
त्यो त्यो फक्त मित्रच आहे माझा.
हा, मित्र आहे भाई फक्त.
हा हा, म्हणजे तुम्ही आणि शितली कसे फक्त मित्र मैत्रीण आहात ना, तसे आमच्यात पण फक्त मैत्रीच आहे.
हा हा, आमचं तसलं, आमच्यात काय वेगळं नाही, आमचं मित्र मित्रच आहे.
मी सांगितलं आईंना, आजकालची पोरं मैत्री करतेत, त्यांच्यात संबंध नसतेतच.
नसते.
आता तुमच्यात आणि शितलीमध्ये तरी कुठं काय आहे?
नसते काय, आमच्यात काहीच नाही आहे, आमचं हेच आहे.
तसं आमच्यात पण काहीच नाही.
हा हा हा,
त्या दिवशी तुम्ही पण कसे बहीण भावासारखे गाडीवरनं चाललेला.
तुझा भाऊ तुझा तू
तुझा भाव तुझा कसा आहे ग? बरा आहे ना तुझा भाव तुझा?
हा हा, तो माझा भावच आहे तो.
हा, तो भाव आहे होय तुझा.
हा, म्हणजे ही कशी तुमची बहीण तसं तो माझा भाव.
तुझी बहीण तुझी
माझी बहीण बोलतोय ते माझी बहीण आहे ना.
हिची बहीण. हा,
हा,
होय
ती तसं आहे म्हणजे नाही आहे बहीण माझी.
पण ह्यांची पण बहिणीसारखीच आहे.
मला नाही आवडत बहिणीचं नातं. मी कशाला राख्या बांधून घेऊ एवढ्या, मला काय एकुलता एक बार आहे. आणि काय प्रत्येक नातं जी काय स्कूटरवर बसलेलं असतंय ती काही बहीण भावाचं नसतंय ना. जगात दोस्ती बी असती, दोस्ती आहे आमची,
होय होय, पवित्र आहे ना तर ह्यांचं.
पवित्र आहे आमचं नातं लय.
असलं तरी काय झालं, मी पण तुमची मामे बहीणच आहे की. आणि माझं कसं आहे म्हणजे मी आनंदाची बातमी द्यायला आले की माझं ठरलंय.
आ
हिचं ठरलंय बोलती.
ठरलं होय?
हा
उलटी वाचून खोकला गेला.
ठरलं.
ठरलं होय? अभिनंदन अभिनंदन.
ठीक आहे ना मग मग
मी अभिनंदन,
हा
कॉंग्रॅच्युलेशन
मी अभिनंदन.
हा
एकदम.
गेला चिकटला तिला तिकडं
चांगलं.
हा,
लांब करायचं ना मग.
मी नाही, अगं फक्त हात मिळवला ती.
मी आले तर लगेच तू पण गेला गुळ पाडायला.
ठरलंय बर का शंकरराव?
चांगलंय चांगलंय, ठरलंय बाबा, अभिनंदन.
हा हा, त्यांना काय बोलायचंय म्हणजे आत्याच बोलल्या परवा की म्हणजे मध्येच बोलल्या की यंदा शंकर्या आणि तुझं उरकून टाकू साखरपुडा.
पण मामा काय बोलले नाही मला. हा, उरकून टाका बाबा एकदाचा काय तर.
काय म्हणली? काय म्हणली?
साखरपुडा
मला नाही माहित, थांब एक मिनिट.
एक साखरपुड्याचं काय म्हणली?
हे दोघांचं बोल
नाही, एक काय काय म्हणली आई मला बोलली नाही अजून ती काय.
साखरपुडा आपला उरकून टाकू म्हणले आत्या.
मग
म्हणजे परवाच आमच्या घरी तुमच्या नावानं सुपारी पण फोडली आणि आमच्या घरनं देवाकडं नारळ पण गेलाय.
मला नाही माहित.
शंकरराव, आज मी तुमच्यासाठी हरतालकेचा उपवास पण धरलाय,
बोल की प्रिया, बोल की.
बाबो.
तो बी निर्जळी.
अयो
सोडायला सांग, उपास सोडायला सांग, उपास सोडायला सांग तिला.
शितले, अय शितले, एका सीटवर दोन दोन रुमाल आहेत.
काय बोलते ती?
ते काय
ऐक
तिला उपवास सोडायला सांग, नाही तर मग मी आहे, मग तू आहेस.
ऐक, मी कसं सांगू तिला आता?
मला माहित नाही तू काय ते कर.
काय तोंड उघडून कोंबू आहे का तिच्या घशात?
तुझं प्रेम आहे ना, तुझं प्रेम आहे ना माझं, मग काय ते कर.
ऐक, माझं तुझ्यावरच प्रेम आहे. मी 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 धरलाय की तुझ्यासाठी उपास आता.
मला माहित नाही, तिला सांग.
नाही तसं नाही शंकर्या, पण देववरती कन्फ्युज झाला ना, त्यानं टॉस करून निर्णय घ्यायचं ठरवलं तर काय होईल र?
नीट बोल की.
नाही तसं नाही,
काय खुसूर पुसूर करताय तिकडे?
काही नाही, काही नाही.
अशी का बोलते माशी?
ठीक आहे, मस्त.
अशी का बोलते माशी शंकरराव?
मजाक करते, मजाक मजाक करते,
त्रास नाही होत काय ग इथं फुकटच्या दोन खळ्या घेऊन फिरायला?
मजाक कर,
मला पडतात तरी खळ्या, तुझ्यासारखं चपट थोबाड नाही माझं.
चपट बोलायचं नाही, काम सांगून ठेवते.
मजाक.
खळ्यांवरती कशाला लिंबू ठेवून फिरते इथं. लिंबू सरबत करीन तोंडात.
आपण पाडू खळ्या इकडं.
मला नको खळ्या, मी आपली माझी फुगडी घालायची
कसलं दोघीच्या दोघी मजाक करते.
ठीक आहे, मला काही वाटत नाही, मला काही
चांगली आहे.
हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड.
वाटत नाही.
मजाक चांगला आहे दोघींचा.
काही नाही, काही नाही, मी तर गंमत आणि खोडीच करत होते अगं.
होय काय शितले?
हा, ऐक ना, तू हरतालकेचा उपवास केलायस होय?
मी बोलतो.
हा हा मग
निर्जळ केलायस? मी आता ऐकलंय, म्हणजे मी ऐकलंय बरं का, की जे कोणी पहिला निर्जळी उपवास करतो ना हरतालकेचा, त्याचा उपवास लाभत नसतो, मोडतो.
होय होय होय, मी पण ऐकलंय, शितले बरोबर बोलली, पहिला उपवास तसं करायचाच नसतोय. तू एक काम कर, ज्यूस पी जा, ज्यूस दे जा की, ज्यूस दे की, ज्यूस दे की
ज्यूस दे.
नाही नको, नाही नको ना मामा, नाही माझं ठरलंय.
जरा. नाही घे की ज्यूस, अगं घे की ज्यूस, जा की
नाही मामा माझं
आगे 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 मी समजावतो तिला.
दे की, दे ज्यूस
देतो देतो प्रिया. आता तसं नाही, म्हणजे चिक्की खा, ज्यूस पी, काय ती नाजूक खायस गेलंय ती.
नाही. असू द्यावं, तुमच्यासाठी मी काय पण करेल, जीव पण देईल.
दे की मग. चल हिर दाखवते, चल इकडे ये, इकडे चल की.
जा, जा, जा. घेऊन जा, लांब घेऊन जा.
जीव दे. नाही एक काम कर, ए शंकर्या, ते वाटी आण, त्यात पाणी टाक, त्यात जीव द्यायला लावूया आपण हिला.
लय बोलते शंकरराव मला.
हे घे.
हे घे, ह्याच्यात जीव दे. हे घे, जीव दे ह्याच्यात.
मजाक करते.
करते मला शितले गं.
आयो आयो, किती मजाक करते, किती किती.
नाही नाही
मजाक, मजाक, मजाक.
उगाच आपलं तसं नाही ग, ती आपलं म्हणत होती की तू कसा खाऊन पिऊन उपास केला तर बरं आहे.
लय मजाक, मजाक.
दंड बघ केवढा बारीक झालाय तुझा.
तू का दंड बघायला गेलास तिचा?
म्हणजे आधी जाड होते दंड, तुम्हाला बरं लक्षात आहे शंकरराव.
म्हणजे परकरण दंडापर्यंत गेलोय.
नाही
मग आता काय बाकी राहिलंय अजून?
शितले नाही, उगाच कशाला काहीतरी वांगळा विचार आणतीस ग मनात. अगं असा दंड पकडून ए इकडे हू, ए तिकडे हू असं करतो ना आपण, तसं आहे ती. ती त्याच्या तुझी ओ ती कोण आहे?
घे माझी शपथ.
नाही अहो पण माझा दंड धरलाय तर तिला कशाला त्रास होतोय?
ती बघ की. नाही होत आहे तिला, तिचं आपलं चाल. कशाला म्हणायला बोलताय तुम्ही, जरा शांत राहा.
पण तिला का करायला का सांग की जरा, किती चिकटते तुला.
थांब जरा.
तुझ्या बहिणीला कशाला एवढा त्रास होतोय?
तुझी बहीण तुझी.
ऐक ऐक, मी काय ही ज्यूस पितो, ज्यूस मी.
बोला. नाही, नको मला.
हे चिकी खा, चिक्की.
अहो नको, माझा निर्जळ.
मी काय म्हणती, कुल्फी खाऊया आपण.
हा.
कुल्फी?
कुल्फी खाऊया ना, कुल्फी आहे ना दुकानात. तिला कुल्फी आवडती ना.
नाही, नको मला.
हा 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 हा, कुल्फी, कुल्फी खाऊ, चिक्की राहू दी.
हा
नाही नको, पण मला हरतालिकेला प्रसन्न करायचंय.
अगं कुल्फी खाऊ.
मला तुमच्याशीच लग्न करायचंय शंकरराव, असं नका ना करू.
नाही नाही, कुल्फी खा की, कुल्फी खाल्ल्याने काही नाही होत.
कुल्फी खाल्ल्यानं काय नाही होत.
असं नको करू.
मस्त आहे कुल्फी.
छान आहे कुल्फी.
कोणाला पाहिजे कुल्फी? आहे
नाही नाही, मा उपवास आहे माझा. नाही.
अगं बघ पिस्ता आहे, बघ पिस्ता आहे.
अगं खा की कुल्फी, अगं खी की, खा की, खा.
हा मस्त आहे की नाही? घे घे घे, खा की.
प्रिया, ए प्रिया, खा की ग कुल्फी.
<laughs> त्यो बोलतोय म्हणून तरी खा की.
लग्नानंतर सगळं काय.
खा की आता, खा खा की खा.
मन लावून खा.
हा खा खा.
शंकर्या,
आत्या बाई,
कुल्फी टाकतोय खाली कोणी?
आत्या तुम्ही कधी आला? नमस्कार करते.
ते पकड घ्या. असं कुल्फी टाकतोय खाली कोणी?
नाही नाही,
बया ठेव हातात नीट, खाली पडू नको, हातात ठेव खाली.
इथे इथे.
हा आत्या हाय हाय तर तुम्ही सगळे देवाचा प्रसाद आणला होता.
आहे
तोंड उघड तोंड.
एका पोरीचा हलतरकीचा उपवास मोडला.
अगं काय हसते आकर
<laughs>
शंकर्या,
आहे ना ग, आहे ना ग,
देवाच्या प्रसादाला नाही म्हणतोय कोणी. हात खाली कर, हात खाली कर.
आहे ना ग.
देवाच्या प्रसादाला नाही म्हणतोय कोणी. आकर आकर ना. हा खा नीट, लय तोंडाला लागले बघ कसं दिसतंय ते पोरग्याला.
आज माझा उपवास मोडला, मला चांगला नवरा नाही भेटणार आता. मला पण निर्जळी उपवास होता हरतालिकेचा, आता कसं भेटणार शंकरराव?
मला आता माझ्या आवडीचा नवरा नाही मिळणार.
बे उपवास ठेवले होय? अगं अंगाची पूर्ण वाढ तर होऊ दे तुझ्या, उपवास ठेवतीये. हाय की एवढूस, एक फुक मारली तर उडून जाशी. उपवास करतायत कधी कधी करायचा असतो, म्हणजे श्रद्धा असेल तर एकदा बाई उपवास धरायचा असतो, असं निर्जळी उपवास करायचा असतो. कुणी उपवास करतायत काय नाही होणार. चांगले वागा मग भेटतील चांगला नवरा. ऐ चल घरी.
माझा फोन आहे.
कुल्पी आणि इकडं कुल्पी नसती टाकायची, चल इकडं. ऐ दुकानाकडे बघ.
शंकरराव मी येते हा परत. ऐका ना आत्या मला.
वा वा वा, हरतालिका स्पेशल ऍक्ट झकास होता. सई.
मी ना या सिरीजचं तिकीट काढून शो बघायला तयार आहे, एवढी मला ही सिरीज आवडते. आज पण तुम्ही कमाल केलीत, मजा आली आणि आज मोमेंट्स खूप सुंदर होते आणि त्या मोमेंट्स तुम्ही इतक्या सुंदर बाहेर काढता, खूप मजा येते बघायला, संपू नये असं वाटतं. मस्त.
वा वा.